अनुभव आपल्या इंदापूर वासियांना प्रगतीसाठी पुढे न्यायला उपयोगी पडणार आहे. इंदापूरची एक वेगळी आघाडी आज आपल्याला पाहायला मिळते. नाव तर काय दिलंय? कृष्णा भीमा विकास आघाडी. ती कृष्णा पण म्हणत असेल कशाला आम्हाला घेतलंय, ती भीमा म्हणत असेल माझंही नाव कशाला घेतलंय. विकास तर म्हणत असेल विकास शब्दाचा ह्यांचा संबंधच नाही, त्यांनी कृष्णा भीमा भकास आघाडी म्हणायला पाहिजे असं ती शब्द मला सांगतायत. येताना हेलिकॉप्टर मधून तेच सारखं साहेब म्हणलं घबरे मी सांगतो काय सांगायचं ते. त्यामध्ये ज्यांचे विचार इंदापूरकरांनो कधीही जुळले नाही, जे राजकारणात कायम एकमेक एकमेकांच्या विरोधामध्ये लढले, जे आज फक्त सत्तेसाठी आणि एका व्यक्तीला पाडण्यासाठी एकत्र आलेले आहे. एकाच माळेत दोन टोकाचे मणी ओवले तर ती माळ टिकेल का मायमाऊलींनो, माझ्या लाडक्या बहिणींनो? आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला विचारतो, ही आघाडी कोणासारखी आहे? ही आघाडी जनतेच्या विकासासाठी नाही, ही आघाडी इंदापूरच्या प्रगतीसाठी नाही, ही आघाडी आहे फक्त सत्तेसाठी. आणि उद्याच्याला मामाच्या जोडीला शहरामध्ये भरतशेठ शहासारखा जर मिळाला तर पुढं कधीतरी काहीतरी आपल्याला मिळेल, ते कायमच बंद होईल, रिटायर होईपर्यंत काही आपल्याला मिळणार नाही. ही धाकधूक त्यांना आहे.